तू आता काही माझी आठवण नाही काढली तर ती अजून कोणीच नाही काढली का माझी आठवण?
अं, मम्मी आणि आजी रोज तुमची आठवण काढत होते बा, आणि कधी कधी मावशी बी काढे.
बरं, त्या कशी काय आठवण काढत होत्या मग माई?
अं, मम्मी अशी म्हणे की चिंट्याचा बाप आजचा प्याला तर ती नाही करत, निरा बायतीन बाई सारखा पलंग धरून राहते.
असं, अजून काय म्हणे तुझी मम्मी?
हं, जागचं बुळ हलवत नाही म्हणे अजून.
मग तुझी आजी काय म्हणे?
अं, आजी तुम्हाला आयदी बोका म्हणे आणि आईले म्हणे प्यास लावून ठेवलं त्याले.
बरं, अं, तुझी मावशी काय म्हणे रे मले?
अं, मावशी मावशी अशी म्हणे की तुम्ही बकासूर आहे म्हणे, निरा खात राहते आणि दिवसभर हाकत राहते म्हणे.
तुझी मम्मी बोलली नाही का मग त्याले काही?
अं, नाही वाटते, मम्मी काही नाही बोलली वाटते. लय हसत जात आहे त्या तिघी जणी. आणि मम्मी म्हणे मावशीले बरोबर आहे व पूजे तुया तुया जावे दिवसभर चरत राहते आणि हाकत राहते म्हणे. आणि हो आजी बी म्हणे तुम्ही अं, काय राक्षस आहे म्हणे, अं, निरा अळ्ळो अळ्ळो सकन सकन लय तोंड धुता म्हणे आणि पुऱ्या गावाला आवाज जाते म्हणे.
चिंट्याले का तूच सांग आता, मी एवढा खातो काय? हा, मी का त्या राक्षसासारखा मोठमोठ्यानं तोंड धुतो काय?
काय माहित बा, मी तर सकन सकन झोपूनच राहतो, पण आजी तुम्हाला थांबला बी म्हणे.